नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. घर बसल्या तुम्ही काम करू शकणार आहे, ते पण तुमच्या मोबाईल फोनमधून काम करू शकणार आहे. महिला आणि पुरुष दोघंही या ठिकाणी पात्र आहेत, दोघंही या ठिकाणी अप्लाय करू शकता. परंतु ही जॉब अपडेट थोडी वेगळी असल्यामुळे मी या ठिकाणी महिलांसाठी खास सांगितलेलं आहे, कारण ही जॉब ही जी जॉब अपडेट आलेली आहे ती आहे डेटा फोर्स या कंपनी अंतर्गत फ्रीलान्स फूड इमेज कलेक्टर या ठिकाणी ही जॉब अपडेट आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला इमेजेस कलेक्ट करायचे आहेत. फूडचे जे काही इमेजेस आहेत ते तुम्हाला कलेक्ट करायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की आता हे कुठून कलेक्ट करायचे, गुगलवरनं घ्यायचे आहेत का? तर नाही, तुम्ही जे स्वतः रेसिपी बनवता त्याचे फूड तुम्हाला या ठिकाणी कलेक्ट करायचे आहेत मित्रांनो, आणि ते तुम्हाला हे पाठवायचे आहेत या ठिकाणी. त्याचे तुम्हाला पर इमेजेस या ठिकाणी फाय डॉलर मिळणार आहेत. इंडियन करन्सीमध्ये जर याचा विचार केला तर चारशे त्रेचाळीस रुपये तुम्हाला पर या ठिकाणी इमेज मिळणार आहेत. पण या ठिकाणी ही जॉब अपडेट थोडी वेगळी असल्यामुळे मी महिलांसाठी खास सांगितलेलं आहे. पुरुष सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता जर का तुम्हाला कुकिंगची वगैरे आवड असेल तर. तर आता यांना आपण जे काही रेसिपी बनवतो याचा यांना काय फायदा होणार आहे, तर our goal is to provide high quality data to improve future artificial intelligence technology. Ji artificial intelligence technology आहे त्याच्यासाठी तुमचे हे इमेजेस आहेत ते फायदेशीर ठरणार आहेत. जसं की आपण इंटरनेटवरती एखाद्या रेसिपीचा जर फोटो सर्च केला तर त्या रेसिपीचा फोटो त्या ठिकाणी येतो. तर हे जे काही तुमचे इमेजेस आहेत, तुमचे जे काही रेसिपीचे फोटोज आहेत ते या ठिकाणी कामा येणार आहेत. त्यासाठी हा जॉब अपडेट आहे मित्रांनो. तर त्यांनी एलिजिबल क्रायटेरिया काय सांगितलेला आहे, तर ॲटलिस्ट तुमचं एज हे अठरा वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. तुम्ही भारताचे रहिवासी असणं गरजेचं असणार आहे. त्यासोबतच तुमच्याकडे स्मार्टफोन असणं गरजेचं असणार आहे. म्हणून हा जॉब अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. स्मार्टफोनवरनं तुम्ही हे काम करू शकणार आहात. सोबतच तुम्हाला वेट, ग्राम्स, जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहेत. तुम्हाला फोटो तर शेअर करायचेच आहेत, त्यासोबतच तुम्ही त्या रेसिपीसाठी काही इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत, किती ग्राम्समध्ये वापरलेले आहेत, त्याचं वेट किती आहे, हे सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना प्रोव्हाइड करायची आहे. एकंदरीतच काय तुमची जी काही रेसिपी तुम्ही त्या ठिकाणी शेअर करताय ते त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला फोटो सकट त्या ठिकाणी द्यायची आहे. In proficiency in English is required as all communication or task guidelines will be English. इंग्लिशमध्येच पूर्ण प्रोसिजर असणार आहे. तुम्हाला जे काही गाईडलाईन्स दिली जाणार आहे संपूर्ण इंग्लिशमध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्हाला इंग्लिश येणं या ठिकाणी कंपल्सरी असणार आहे. हे प्रोजेक्ट आहे मित्रांनो, रिमोट जॉब आहे, परंतु हा एक प्रोजेक्ट आहे, हा फक्त एक, एक ठराविक कालावधीपर्यंतच चालतो. तर या प्रोजेक्टचं ड्युरेशन आहे दहा डिसेंबर, दहा डिसेंबरपर्यंतच हा प्रोजेक्ट चालणार आहे. जर का तुम्हाला या ठिकाणी पार्टिसिपेट करायचं असेल तर डायरेक्टली तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता.
या ठिकाणी बघू शकता, you will receive five dollar U S D per each accepted set of photos for dish. तुमचे जे काही फोटोज आहेत पर डिशचे, तुम्हाला या ठिकाणी फाय डॉलर दिले जाणार आहे. मित्रांनो, चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला जर कुकिंगमध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि जर तुमच्या रेसिपीज खूप छान बनत असतील, तुम्ही डिटेल माहिती त्या ठिकाणी प्रोव्हाइड करू शकत असाल, तुम्हाला जर इंग्लिश चांगलं चांगलं जर बोलता लिहिता येत असेल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. खूप चांगली तुम्हाला या ठिकाणी अर्निंग करता येणार आहे. प्रोजेक्ट आहे मित्रांनो, शॉर्ट टर्मसाठी आहे, परंतु खूप चांगला आहे. तुम्हाला खूप चांगले पैसे या ठिकाणी कमवता येणार आहेत. तर महिला प्रवर्गासाठी हा जॉब अपडेट खरंच खूप चांगला आहे. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. अप्लाय करण्याची प्रोसेस खूप सोपी आहे मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, डायरेक्टली तुम्ही अप्लाय करू शकता. लिंक्डइनवरती जर तुमचं अकाउंट असेल तर डायरेक्टली सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. अप्लाय यावरती क्लिक करायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तुम्हाला एक पेज ओपन झालेलं बघायला मिळेल. अप्लाय here करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला क्रिएट अकाउंट करायचं आहे, ज्यामध्ये first name, last name, email I D या ठिकाणी मेन्शन करायचं आहे.